News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
मॅडम, कसं आहे, मी अगोदर BJPमध्ये असताना मला जे BJPचे आहे अनेक लोक आहेत, त्यांचं नाव नाही घेणार मी, ते धर्माबद्दल होते, कट्टरवादी होते, म्हणून मी पक्ष सोडून टाकला आणि शेवटी आता मी मशालमध्ये आलो आहे. आणि गेले निवडणुकामध्ये अनिल देसाई साहेबांना आणि अरविंद सावंत साहेबांसाठी आम्ही लोकांनी प्रयत्न केलं आणि ते निवडून आले. मॅडम, कसं आहे, हे जे कार्यालय आहे इकडे 201मध्ये अल्पसंख्याक मोर्चा कार्यालय, तर हे कार्यालय आमचे जे गुरु आहे आमदार कालिदास कोळंबकर साहेब त्यांच्या हाताने ही स्थापना झाली आहे त्यांची कार्यालयाची आमच्या. तर ते कार्यालयावरती माझं खूप प्रेम आहे आणि का ते सगळ्यांना माहीतच आहे. आमदार कालिदास कोळंबकर माझे साहेब, माझे आमचे गुरु आहे, माझ्या मनाने गुरु आहे. याबद्दल मला काय सांगायचं नाही, ते माझे गुरुच राहणार शेवटी. आणि म्हणून मी या कार्यालयावरती येऊन बसतो आणि इकडच्या जनतेला काही कमी लागलं, काही BMCचे कामं आहे काय नाही आहे ते बघून मी त्यांना करून देतो या कार्यालयाच्या माध्यमातून, म्हणजे कोळंबकर साहेब करून देतात. मॅडम, शिवसेना BJP हे बाहेरचं काय सांगता येणार नाही. बाहेर जनतेने ज्यांना निवडून घेऊन येऊ द्या, जनतेच्या मनात कोण आहे ते जनता दाखवणारच शेवटी, सांगायची काही गरज नाही. महाराष्ट्रामध्ये दाखवलं आहे, मुंबईमध्ये आमच्या आमदार कोळंबकर साहेबांचं जेवढं काम आहे, कामं करायची पद्धत आहे जेवढी, ती कोणाचीच नाही आत्तापर्यंत. कोण पण कालचं उठून सांगणार का मला आमदार बनायचं आहे, तर तो बनू शकत नाही. फक्त आमदार कोळंबकर साहेब हे 8 टर्म निवडून आलेले आहे. जनतेच्या मनात राज करणारा हा माणूस आहे आणि जनतेने त्यांना 8 वेळा निवडून घेऊन आले म्हणजे तुम्ही विचार करा का सगळ्यांनी विचार केला पाहिजे का कोळंबकर साहेबांच्या नशिबात राजयोग आधीपासून आहे. आणि एक मोठ्या व्यक्तीने सांगितलं त्यांना, जर कोळंबकर साहेबांना पाडवायचं असेल तर तो फक्त कोळंबकरच स्वतःला पाडू शकतात. चॅनलच्या माध्यमातून आणि ज्यांनी काही करून स्वतःचे पैसे आणि स्वतःसाठी सीट मागून घेऊ नका. वडाळा विधानसभेमध्ये तुम्ही सीट मागून घेतली तर जनतानी परत एकदा करून दाखवणार जनता आमची वडाळा विधानसभेची का फक्त राजा एकच, तो वडाळा विधानसभा केकेचा किल्ला आहे. केकेचा किल्ला म्हणजे आमदार कालिदास कोळंबकर साहेबांचा किल्ला आहे आणि माझे स्वतःचे ते गुरु आहे. अंतिम विधान आहे ज्या वेळपर्यंत होत नाही, माझ्या अंतःकरणापासून बोलतो, राजकारणात मला जन्म दिला आमदार कालिदास कोळंबकर साहेबांनी.
शेवटी आईबाबांनी जन्म दिला आहे, पण राजकीय जन्म हे कोळंबकर साहेबांनी दिला आहे आणि ते माझ्या मनातच राहणार. ज्या वेळपर्यंत मी माझा प्राण सोडत नाही त्यावेळपर्यंत ते माझे गुरु राहणार. आणि त्यांना कोणी पाडवायला आलं तर मी ज्या पक्षात आता आलो आहे त्या पक्षाला पण मी सोडणार नाही. त्या पक्षाचा कोणताही कॅन्डिडेट उभं राहू द्या मशालचा, त्याला पाडवणारची क्षमता मोहम्मदमध्ये आहे आणि त्याला पाडवणार आम्ही. कोणताही कॅन्डिडेट असू द्या वडाळा विधानसभेसाठी, या पक्षात राहून पण मी त्याला पाडवणार अशी चॅलेंज करतोय.
तुमचा एक सच्चा कार्यकर्ता होता मोहम्मदहसन, त्याला काही कार्यकर्त्यांमुळे पद सोडावं लागलं. त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला, पण त्यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला असला तरी आजही तुमच्या हस्ते उद्घाटन झालेल्या जनसंपर्क कार्यालयात तो बसतो.
नाही, तो तसा माझ्या विरुद्ध जाणार नाही. त्याला मी तात्पुरतं थांबवलं आहे थोडंसं. काही चुका असतात उत्साही कार्यकर्त्यांमध्ये, उत्साही चुका पण तशा होतात. थोडंसं त्याला मी थांबवलं आहे. त्याला का मी हे केलं ना, बाजूला केलं नाही आहे, एवढं नक्की.